श्री स्वामी समर्थांचे विचार, एक खोल समज. जीवन म्हणजे फक्त आनंदाने भरलेलं नसतं. इथे सुख आहे, प्रेम आहे, पण त्याचबरोबर दुःख, वेदना, ताण, अपयश, अश्रू हे सुद्धा आहेत. प्रत्येकाचं आयुष्य कधी ना कधी अशा वळणावर येतं जिथे मन खूप खचतं, एकटं वाटतं, रडू येतं. अशावेळी आपण काय करतो? आपल्याला वाटतं की हे दुःख कोणाला तरी सांगितलं पाहिजे. आपण ते फेसबुकवर लिहितो, मित्रांना सांगतो, नातेवाईकांमध्ये बोलतो. पण खरं विचार केलं तर त्यांचं ऐकणं क्षणिक असतं. कोणी सहानुभूती दाखवतं, कोणी चर्चा करतं, तर कोणी दुर्लक्षही करतो. ते दुःख समजून घेणं, अनुभवणं आणि हलकं करणं हे सगळ्यांच्या हातात नसतं. पण एक व्यक्ती असते जी तुमच्या दुःखावर प्रेमाने फुंकर घालते, ती म्हणजे तुमची पत्नी किंवा पती. कारण जेव्हा आयुष्य तुमच्यावर कोसळतं तेव्हा इतर लोक फक्त पाहणारे असतात, पण तुमचा जोडीदार तुमच्यासोबत उभा असतो, वाट चालतो आणि मन सावरतो. तेच श्री स्वामी समर्थ सांगतात की दुःख सगळ्यांसमोर मांडू नका. ते त्या माणसाला सांगा जो तुमचं दुःख फक्त ऐकत नाही, तर त्यात स्वतःला सामील करतो. पती आणि पत्नी हे फक्त दोन व्यक्ती नसतात, ते दोन जीव एकत्र येऊन बनलेलं एक आयुष्य असतं. जेव्हा एकजण खचतो, दुसरा त्याला उभं करतो. जेव्हा एकजण रडतो, दुसरा त्याचे अश्रू पुसतो. हे नातं फक्त प्रेमाचं नाही, तर ते दुःखातल्या आधाराचं, संकटातल्या सावलीचं नातं असतं. म्हणूनच दुःख आलं, रडू आलं, वेदना झाल्या तर त्या जगाला सांगण्याऐवजी त्या व्यक्तीला सांगा जिचं हसणं तुमचं हसणं आहे आणि रडणं तुमचं रडणं आहे. त्या जोडीदाराला सांगा जो तुमच्याशी जन्मभराची साथ निभावणारा आहे. हेच आहे श्री स्वामी समर्थांचं गूढ आणि गहिरं शिकवणं. नात्यांमध्ये विश्वास ठेवा, प्रेम ठेवा आणि दुःखात एकमेकांचा आधार बना. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.